राजकोट इथे सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवशी भारतानं दुसऱ्या डावात दिवसअखेर दोन गडी बाद एकशे शहाण्णव धावा केल्या असून पहिल्या डावात भारतानं एकशे सव्वीस धावांची तर एकूण तीनशे बावीस धावांची आघाडी घेतली आहे. सलामीवीर कर्णधार रोहित शर्मा एकोणीस धावांवर बाद झाल्यानंतर त्याच्यासोबत असलेल्या सलामीवीर यशस्वी जयस्वालनं तडाखेबंद फलंदाजी करत शतक पूर्ण केलं. शुभमन गिलनं देखील सावध खेळी खेळत त्याला उत्तम साथ दिली. या दोघांनी एकशे एकसष्ट धावांची भागीदारी करत भारताला मजबूत सुरुवात करून दिली. मात्र दुखापतीमुळे जयस्वालला एकशे चार धावांवर माघारी फिरावं लागलं. त्यानंतर फलंदाजीसाठी आलेला रजत पाटीदार भोपळा न फोडताच तंबूत परतला. दिवस संपला तेव्हा गिल पासष्ट धावांवर खेळत होता, तर कुलदीप यादवच्या तीन धावा झाल्या होत्या. इंग्लंडचा पहिला डाव आज तीनशे एकोणीस धावांमध्ये आटोपला. दोन गडी बाद दोनशे सात धावांवरून खेळाला सुरुवात करणाऱ्या इंग्लंडला आज जास्त धावा करता आल्या नाहीत. बेन डकेटच्या सर्वाधिक एकशे त्रेपन्न आणि ओली पोपच्या एकोणचाळीस धावा वगळता इतर कोणताही फलंदाज चांगली धावसंख्या उभारू शकला नाही. भारतातर्फे सिराजनं चार गडी बाद केले, तर कुलदीप यादव आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी दोन गडी बाद केले. दरम्यान, काही वैयक्तिक कौटुंबिक कारणांमुळे भारतीय फिरकीपटू आर अश्विन सध्या सुरू असलेल्या या सामन्यात पुढे खेळू शकणार नाही असं बीसीसीआयनं स्पष्ट केलं आहे.